राहुरी तालुक्यातील सात्रळ गावाजवळ पंचक्रोशीतील सोनगाव आणि धानोरेला जोडणारा महत्त्वपूर्ण सार्वजनिक रस्ता जेसीबीच्या सहाय्यानं उकरून त्यातील मुरुम मातीची रस्ता चोरी केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकाराविरोधात ग्रामस्थांनी सकाळपासूनच उपोषणाला बसत प्रशासनाचं लक्ष वेधलं. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनानुसार गेल्या काही दिवसांपासून या रस्त्यावर अनधिकृतरित्या उत्खनन सुरू असून सुमारे शेकडो ट्रॅक्टर मुरुम बाहेर नेण्यात आल्याचं नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन ग्रामस्थांची मोठी गैरसोय झाली. याबाबत ग्रामस्थांनी असा आरोपही केला आहे की रस्ता सार्वजनिक असून पंचायत समितीच्या अखत्यारीत आहे, परंतु सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, तलाठी किंवा कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याला या कामाची माहिती नसल्याचा खुलासा उपोषणकर्त्यांनी केला. मात्र दुसरीकडे खाजगी निधीतून हे काम सुरू असल्याची तोंडी माहिती देण्यात आली असून ही बाब अधिक संशयास्पद असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या संदर्भात तहसीलदार राहुरी यांना 9 डिसेंबर रोजी सकाळी सामूहिक निवेदन देण्यात आलं. तात्काळ उत्खनन थांबवून संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते किरण कडू यांच्या नेतृत्वाखाली उपोषण सुरू असल्यानं प्रशासनानं तात्काळ दखल घ्यावी अशी जोरदार मागणी होती.
हा बाजारपेठेत जाणारा प्रमुख रस्ता असल्या कारणाने हा रस्ता व्हावा ही मागणी यापूर्वीपासून ग्रामस्थांची, व्यापारी असोसिएशनची नेहमीच राहिलेली आहे. यापूर्वी प्राजक्त दादा तनपुरे हे मंत्री असताना त्यांनी या बाजारपेठेला रस्ता मंजूर केला होता, परंतु काही स्वयंघोषित पुढाऱ्यांनी चुकीची कारणं देऊन या कामाला विरोध केला आणि ते डांबरीकरण रखडलं. अनेक वर्ष हे व्यापारी धूळखात या ठिकाणी आपला व्यापार करत होते. ही बाजारपेठ बंद पडायच्या मार्गावर होती. आता निवडणुकीचा काळ आलाय आणि कोणीतरी या रस्त्याचं काम चालू केलं. जेसीबी लावले, ट्रॅक्टर आले, मुरुम माती वाहून नेली. आमच्या परिसरात सात्रळ तांबेरे या रस्त्याचं काम चालू आहे, त्याचंही काम अनेक महिन्यांपासून रखडलेलं आहे. गावातील सामाजिक कार्यकर्ते म्हणून ग्रामस्थांनी आमच्याकडे मागणी केली या कामाची चौकशी करण्याबाबत, तुम्ही बोललं पाहिजे, विचारलं पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी काम करत असलेल्या ठेकेदाराला या ठिकाणी जाब विचारला की कोणाचं जेसीबी आहे, याची वर्क ऑर्डर काय, याचं प्लॅन काय, याचं एस्टिमेट काय, याचं ड्रॉइंग दाखवा. तर संबंधित ठेकेदाराला याचे काही एक उत्तर देता आले नाही. आम्ही स्थानिक पुढाऱ्यांनाही त्या संदर्भामध्ये विचारणा केली, त्यांनाही त्याचे उत्तर देता आले नाही. या बाजारपेठेमध्ये हा रस्ता होत असताना याच्यामध्ये नालीची व्यवस्था धरण्यात आलेली नाही. ड्रेनेज व्हायला पाहिजे. जर या ठिकाणी काही हॉटेल झाली तर त्या हॉटेलचं पाणी, आमचे सलूनचे कटिंगचे दुकानं आहेत त्या ठिकाणी हेअर डाय केल्यानंतर त्याचे केस बेसिनमध्ये धुतल्यानंतर ते ड्रेनेजमध्ये ते पाणी वाहून गेलं पाहिजे. दाढी केल्यानंतर फेसचं पाणी ते बेसिनमध्ये टाकल्यानंतर ते पाणी ड्रेनेज थ्रू वाहून गेलं पाहिजे. पावसाचं पाणी असतं, पावसाचं पाणी या ठिकाणी ड्रेनेज थ्रू वाहून गेलं पाहिजे. अशी व्यवस्था या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी मागणी आम्ही या व्यापारी आणि ग्रामस्थांच्या वतीने केली. परंतु तसं कुठल्याही प्रकारचं आम्हाला ठोस उत्तर मिळाले नाही. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग रोहियो चे उप अभियंता सय्यद साहेब यांनाही विचारलं, शेरकर साहेब यांनाही विचारलं की हे रस्त्याचं काम तुमच्या अंतर्गत येतं का, त्यांच्या अंतर्गत हे काम येत नाही. त्यांनी आम्हाला नाही म्हणून उत्तर दिलं. आम्ही पंचायत समितीचे PWDचे अधिकारी आहेत घोरपडे साहेब, त्यांना विचारलं, त्यांचे ज्युनियर इंजिनियर लांडे साहेब यांना विचारलं, ते या ठिकाणी ते म्हणे आम्हाला हा रस्ता आमच्या अखत्यारीत येत नाही. तदनंतर आम्ही आमचे ग्रामसेवक पटेल भाऊसाहेबांना विचारलं, हे हा रस्ता तुमच्या अंडर चालू आहे का, याचं टेंडर तुमच्याकडनं झालं का? त्यांच्याही मार्फत हे टेंडर चालू नाही. मग हे टेंडर कोणाच्या मार्फत चालू आहे? तर मग आम्हाला चौकशी करून अशी माहिती मिळाली की आपले पालकमंत्री त्यांच्या खाजगी निधीतून हे काम देण्यात आलं आहे. आता हा खाजगी निधी काय प्रकार आहे? निवडणुकीच्या तोंडावर जर तुम्ही अशा पद्धतीने खाजगी निधी देऊन जर अशा प्रकारचे प्रलोभन या परिसरामध्ये ग्रामस्थांना या मतदारसंघामध्ये जर करणार असाल तर याची राज्य सरकारने दखल घेतली पाहिजे, शासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. ऐन निवडणुकीच्या काळात जर तुम्ही असे हे खाजगीकरणाचाच हा भाग झालेला आहे, जर अशा पद्धतीने परिसरामध्ये कुठलाही टेंडर होणार नाही, त्याचे ड्रॉइंग नाही, डिझाईन नाही, त्याच्यावर जर कोणाचं नियंत्रण नाही, त्याच्यावर कोणता सुपरवायझर नाही, मग मी त्यांना म्हटलो की बुवा ह्याची चौकशी करा, आम्हाला ज्याचे डाटा द्या, याचे कागदपत्र द्या. आम्ही यांना काहीही म्हटलो नाही, यांनाही काम बंद करा असंही म्हटलो नाही, काम चालू करा किंवा आम्हाला न विचारताच अर्थात ते काम चालू होतं. परंतु ग्रामस्थांची मागणी आहे जे काय झालं पाहिजे त्याचे कागदपत्र पाहिजे, त्याचं ड्रॉइंग डिझाईन पाहिजे आणि त्याच्या गटारी नाली झाली पाहिजे, अशी आमची रास्त मागणी आहे. काल त्यांनी आमच्या विरोधामध्ये निषेध मोर्चा केला. निषेध मोर्चामध्ये आमची बदनामी करण्याचा डाव त्यांनी या ठिकाणी आखला, खोट्या बातम्या ग्रामस्थांमध्ये पसरवल्या आणि त्याचा उत्तर म्हणून आज आम्ही या ठिकाणी त्याच्यावर कारवाई व्हावी, जे काय आहे त्याची सखोल चौकशी व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसले आहोत. याचे शासनाने त्यांनी काल विनाकारण गाव बंद ठेवलं.
गाव बंद ठेवण्याचा अधिकार त्यांना नाही. त्या पद्धतीचं कुठलं नियोजन निवेदन त्यांनी कुणालाही शासकीय अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं नाही. त्यांच्यावरही कारवाई करण्याची आम्ही या ठिकाणी मागणी शासनाला केलेली आहे. अशा प्रकारे व्यापाऱ्यांना धारेवर धरणं, ग्रामस्थांना धारेवर धरणं, त्यांना वेठीस धरणं हे चांगलं नाही. त्यांचा व्यापार बुडाला, त्यांचे धंदे बुडाले आणि अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने जर ते गाव हाकत असेल, कोणी एक दोन पुढारी मिळून जर हे गाव हाकत असेल तर ते ग्रामस्थांना मान्य नाही. या गावातील सर्व ज्येष्ठ नेत्यांना, पुढाऱ्यांना विश्वासात घेऊन या कामा पद्धती केले पाहिजे, विचारणा झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे, विश्वासात घेऊन कामं केली गेली पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. धन्यवाद.
मंच प्रकारची कोणत्या मीटिंगमध्ये आम्हाला या रस्त्याच्या कामाची कोणती कल्पना किंवा सूचना नसताना, कोणती वर्क ऑर्डर नसताना हे कामाचं उत्खनन करण्यात आलं आणि आम्ही विरोधक असल्यामुळे आमची संख्या जी आहे ती कमी असल्या कारणाने लोक आज आम्हाला प्रश्न विचारतात का तुम्ही विरोधक असताना तुम्ही या गोष्टी का विचारित नाही, हे काम कोणत्या दर्जातून कोणत्या योजनेतून चालू आहे याची माहिती आम्हाला लोक विचारतात आहे, ग्रामस्थ विचारत आहे. तर आम्ही माहिती त्यांना कोणत्या प्रकारे द्यावी हा आम्हाला आमच्या पुढे हा प्रश्न पडला होता. तर गावामध्ये आले असता सरपंचाशी आणि ग्रामसेवकांशी चर्चा केल्यानंतर असं निदर्शनास आलं की ह्या कामाची कोणतीही वर्क ऑर्डर नसताना गावात उकरायचं काम केलेलं आहे आणि उकरून इथला जी हे माती असेल, मुरुम असेल, हा अनधिकृतपणे विकण्याचं काम ज्या मंडळीने केलंय किंवा हा रस्ता चोरीला गेलाय अशी आमची मागणी आहे. यांच्या विरोधात शासनाने तात्काळ कारवाई करून यांच्यावर गुन्हे दाखल करावी आमची मागणी आहे.
तर व्यापारी म्हणून मी माझी मागणी असेल की सात्रळ बाजारपेठेमध्ये आम्हाला एक बंदिस्त गटर हवी, खाऱ्या गोड पाण्याचे पाईपलाईन हवी. तर पाईपलाईन कशासाठी हवी? जर अचानक भविष्यात जर काही जळीतकांड झालं तर अचानक आपण ग्राउंड लेवलला प्राथमिक स्वरूपात आपण खारं पाणी चालू करून ती आग आटोक्यात आणू शकतो. नालिका हवी. भविष्यात जरी मी मोबाईल शॉपीचं दुकान चालवतोय तर मला वाटलं तर हॉटेल चालू करायचं, आता मोबाईल धंद्यात माझा काही रस राहिला नाही, मला हॉटेल चालू करायचं आहे, तर माझ्या सांडपाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून मला बंदिस्त नालीची मागणी आहे. त्याचबरोबर रस्ता हा उच्च क्वालिटीचा दर्जाचा असावा, जेणेकरून पाण्याचा डोह साचणार नाही, याच्यासाठी देखील नालीची गरज आहे. बाजारपेठेत पददिवे असावेत, CCTV कॅमेरे असावेत.
या घटनेनं परिसरात प्रचंड संतापाचं वातावरण असून संघर्ष पेटण्याचीही भीती व्यक्त केली जात आहे. किरण अरुणराव कडू, सरपंच सतीश ताठे, अवधूत चोरमुंगे, बाळकृष्ण चोरमुंगे, दिलीप डुकरे, प्रतापराव कडू, दिनकर कडू, अण्णासाहेब कडू, नरेंद्र कडू, बाळासाहेब सिनारे, प्रभाकर पलघडमल, अजिम तांबोळी, दत्तात्रय पलघडमल, बाळासाहेब डुकरे, सागर डुकरे, अरुण पलघडमल, उदयराज कडू, मुस्ताकभाई तांबोळी, पंकज पलघडमल, राजेंद्र कडू, एकनाथ जाधव, कैलास पलघडमल, आकाश पलघडमल, सादिक शेख आदींसह ग्रामस्थांनी सहभाग घेतला. बैठ S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुनगे, राहुरी.